अरे उठ की, नवऱ्याच्या घरी अशी झोपती होय 12-12 वाजे तर. उठ. ए, उठ ना, उठ लवकर उठ. अगो माय, तुला सांगायला काय झालंय ग? कळत नाही वय? थांब, नको काढू धार, थांब बघ मी गावांवर आहे बाई, नाही तर जावई म्हणून सासू म्हणजे गावांवर आहे म्हणायचे. थांब जरा, नको काढू दार, थांब जरा. माय गे, नटतेस म्हणतानी बरी आहेस बाई. जावई येणार आहे, येतोय पहिल्यांदाच येतोय घरला, मग कळाय नको आहे सासूबाई कशी राहते ती. मग गावांवर काय म्हणतील मला, सासू माझी गावांवर आहे म्हणतील का नाही? मग म्हणून तयार झाले बाई, मस्त छान तयार झाले. छान दिसते का ग? मी चहा ठेवते हा. अगं मम्मी, ते चहा नाही पित, कॉफी कर. कापी बिपी मला काय येत नाही बाई. तू त्या मुंबईला राहून काय कापी बिपी प्यायला लागलीस काय माहिती खडोळीला. मग चहा पी की, चांगले चहा करतो, जावायला पण करतो, तुला पण करतो. अगं कापी बिपी मला येत नाही बाई. ते कापी बिपी तसलं काय आम्हाला करायला माहित नाही, काय नाही आमच्याकडे. आमच्या नांदेड भागात ते कापी बिपी पित नाहीत. मस्त कोरा चहा करायचा, काळा चहा करायचा, पियायचं. कापी पाहुणं पण पितोय कापी तसली. नको पिऊ बाई तसलं तू पण त्या पाहुण्या संग. मग कापी पिऊन काळी काळी होऊन जातात माणसं. कापी बिपी फित जाऊ नको तसलं. थांब, मी काय तर करते पाहुण्याला, मग दार काढ. थांब जरा, काहीतरी करून ठेवते, लाडू बिडू करते नाहीतर. थांब. अगं मम्मी, कॉपी बिपी कर म्हणजे नाही, कॉपीच कर. ते काय लाडू बिडू खात नाही, त्यांना कोंबडं पाहिजे. कोंबडं पाहिजे होय? पाहुणं कोंबडं खातो होय? हा, अख्खं कोंबडं खातो होय? अगो बाई, आमच्या घरी कोंबडंच नाही बाई. आम्ही एकतर गरीब माणसं, आमच्याकडे कोंबडं बिंबडं काय भेटत नाही बाई. आमच्याकडे भाजी भाकरी भेटती, आमच्याकडे कोण कोंबडं बिंबडं खात नाही. मग पाहुण्याला सांग, चल बाहेर जाऊ, चल बघू त्या पाहुण्याला पाणी बिणी दे पाय धुवायला. आपल्याकडे अशी पद्धत असते अगं. माय गे, तुला मी एवढं शिकलो तर बाई काय उपयोग नाही गेला त्याचा. त्याने नवऱ्याच्या घरी जाऊन माझ्याकडे कंप्लीट बिम्प्लेट आणणं जाऊन कोक माहीत असली, नाहीतर मी तुझा बघ मसालाच करून ठेव. चल बघ, चल पाहुण्याला चल. हा बरे आम्ही, तुम्ही बरे आहो की? हा, माय बाबा बरे आहेत की तुमचे? हा बरे आहेत. हा इन बाई बरे आहेत की? हा बसा बसा बसा. आई तिथं नका बसू, सोप्यावर नका बसू, नका बसू, पाय मोडले त्याचं. हां सोप्यावर नका बसू, इकडे बसा, इकडे बसा, इकडे इकडे बसा.
हां, तिथं बसा, खुर्चीवर नका बसू. ती बघा खाली मागे फेविकॉल लावले माझ्या पोराने. पप्प्याला मी किती बार सांगला, फेविकॉल लावू नको त्या खुर्चीला, दाजी बिजी आलं तर चिटकून बसतील म्हणून म्हणलं, ऐकतच नाही अहो, काय करू? ऐकतच नाही ते, तसलाच आहे पप्प्या आमचा. बसू द्या पाहुण्याला, बसू दे समाधान. उगं किटकिट करू नको बाई तू, उगं सासरवाडीत येऊन तर शांत राहू द्यात. उगं माय गाय तू कायच ग माय, उगाचच मिन मिन लावत राहतीसा. बसू द्या उगं. पाहुणं काय खात्या हो? पनीरची भाजी चपाती करू का? नको होय. मग काय करू? पोळ्या करू का? पोळ्याच करते बाई, एकदा पहिल्यांदा आता आल्या आता गोडच करते, पोळ्या करते. हां, पोळ्या करते, पोळ्याच करते, पीठ मळते. हां, अगं मम्मी ते खात नाहीत पोळ्या, तुला सांगितलं ना मी कोंबडं खातात म्हणून. नाही ना बाई कोंबडं आमच्याकडे. पाहुणं तुम्हाला मी सांगते, मी ना छान छान असे मोठे मोठे लाडू करते बघा, लय मस्त मस्त करते मी लाडू, तुम्हाला दाखवते. हे बघा लाडू करते, चांगले चांगले लाडू करते, असे मोठे मोठे लाडू करते मी. तुम्हाला माहिती आहे का? माझ्या हातचे लाडू तर खाऊन बघा, हां तुमच्या आईचे लाडू विसरून जाशा. नाही हातोड्याने कशाला फोडावं लागते, तोंडाने फोडायचं, हातोड्याने कशाला? मी काय धोंडे घालतोय त्याच्यामध्ये? नाही, मोठे मोठे लाडू देतो तुम्हाला. आमच्या एकतर तुम्ही लाडाचे जावया जावई आहात ना. असं कसं जावई नाही. बसा बापू, बोला काय म्हणाल्या? होय, पिंकीबद्दल सांगायचं आहे. काय म्हणाल्या सांगा की. घेऊन जाऊ. हिंग बाई, उगाच उगाच लेकीला घेऊन जा म्हण, तुमच्या लेकीला ठेवून घेईना म्हणायात. असं कसं होते बरं लेकीला ठेवून घेईना म्हणता? आणि मोरदे लाडूच करणार म्या. का बरं घेऊन जाय म्हणाल्या तुम्ही पिंकीला? काय केली? नाही होय, होय असं केली होय. होय ग पिंकी, स्वयंपाक बिपाक करत नाही सोय घरी, ऐकत नाही सोय त्यांचं, पाहुण्याचं. पाहुण्याचं ऐकायचं राहते, नवऱ्याचं ऐकण्याचं कोणाचं ऐकतीस मग? हं बरं सांगतो बापू, जावे बापू, मी सांगतो तिला. हं बघते मी. हे बघा मामी, तुमची पोरगी मला अजिबात ऐकायला झाली बघा, सांगून ठेवतोय मी तुम्हाला. तुमच्या पोरीला तुम्ही घेऊन जा, मी काय ठेवून घेणार नाही तुमच्या पोरीला, सांगून ठेवतोय. ती स्वयंपाक करत नाही वेळेवर, मला डब्बा देत नाही वेळेवर, हां पण कोणी घेत नाही, त्यामुळे आम्ही काय घेत नाही, सांगून ठेवतोय बघा तुम्हाला. एक बार वस्तू दिली ना आम्ही परत घेत नाही. तुमचं उगं मी मोठेपणाने मान ठेवतोय बरं का, हं सांगून ठेवतोय मी. आम्ही एक बार वस्तू दिली की परत घेत नाही, आम्ही पहिलं सांगितलं होतं तुम्हाला, म्हणून तर तुम्हाला एवढं दिलं होतं हुंडा.
मग आम्ही एक बार वस्तू दिलेली परत घेत नाही बरं का. ते तुमचं तुम्ही बघून घ्या काय करायचं नवरा बायको. एकतर आमच्या घरी आमचा आम्हाला सरनावणी होऊन गेले इगीन. मग आमचा पप्प्या एक तर निवळ ऐकना झालाय आमचं. तुमचं कुठं घ्यावं ते काय सांगू नका. निघा तुम्ही दोघं बी. लाडू बिडू मी काय देणार नाही तुम्हाला. माझा जावई लाडाचा म्हणून आला म्हणून मी करा म्हणलं होतो. काय नको ग माय असलं. जा भांडणं करते बघा ते पप्प्या माझा. पिऊन पिऊन आला तर उगं गोंधळ घालून. जा तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन. नाही नाही, निघा आत्ताच निघा तुम्ही, याच गाडीने निघा. आता त्यांना आला ना उगं गोंधळ घालते. हां, काय म्हणलं तुम्ही? घेऊन जाय ना. कसं घेऊन जाय ना की बघतो की मी पण. काय वाटलंय तुम्हाला? तुम्ही जर शेर असेल तर मी पण सव्वा शेर आहे. हां, बघतेच कसे ने ना की तुम्ही पोरीला माझ्या.